निरनिराळ्या सुधारणा, पक्षोपपक्ष, नवीन मते या विषयांची मला जितकी माहिती होती तितकीच पार्टी या नावाने संबोधिल्या जाणाऱ्या संमेलनांची होती. अर्थात पार्टी, टी-पार्टी ही नावे मला ऐकूनच ठाऊक होती. इकडच्या बरोबर मलाही कधीकधी पार्ट्यांची आमंत्रणे येत, परंतु तिथे मी कधीच गेले नव्हते. देवाच्या कृपेने मला चार मुलं बाळं आहेत. त्यांना टाकून रिकामटेकड्यासारखं लोकांच्या घरी चहा उकळायला जायला मला कुठली सवड. इकडून मला नेहमी म्हणायचं, तू एक शतक मागे आहेस, सुशिक्षित समाजात गेल्या आल्याशिवाय तुझ्यात सुधारणा होणार कशी? परंतु मी काही ऐकलं नाही आणि सभा पार्ट्यांनाही गेले नाही. परंतु परवा अगदी एक असं कारण झालं, त्यामुळे माझा इतक्या वर्षांचा क्रम मोडून मला पार्टीला जाण्याचं अतिशय अगत्य वाटलं. त्याचं कारण आणि त्यावेळचा अनुभव मी आता सांगणार आहे. लग्न झाल्यापासून पाहते मी. इकडचा संध्याकाळचा कार्यक्रम म्हणजे शाळेतून क्लब आणि तिथून थेट घरी असा असायचा. साडेआठापुढे रात्री बाहेर असायचं नाही. ह्या क्रमात एके दिवशी अंतर पडले. रात्रीचे दहा वाजता येणे झाले. मी चौकशी केली तेव्हा म्हणायचं, ते प्रांतसाहेब आले आहेत ना, त्यांची बायको माझी विद्यार्थिनी होती, त्यांच्याकडे भेटायला गेलो होतो. हा क्रम नित्याचा झाला. रोज उशीर होऊ लागला. तेव्हा मी म्हटले, रोज रोज तिकडे काय जायचं? तेव्हा उत्तर दिले, विद्वानांच्या सहवासात वेळ केव्हा जातो ते कळतच नाही. मी लवकर परतण्याचा बेत करून जातो, परंतु बोलण्यात वेळेचे भानच राहत नाही. प्रांताची बायको एम ए झालेली आहे. पूर्वी ती संस्थानात लेडी सुप्रिटेंडंट होती. दोन वर्षापूर्वी तिचे लग्न झाले. तिच्या पूर्वीच्या आणि हल्लीच्या स्वभावात कितीतरी अंतर पडले आहे. हायस्कूलमध्ये शेवटपर्यंत मी तिचा शिक्षक होतो. तेव्हा ती व्रात्यपणा करून कितीतरी त्रास देत असे आणि आता कितीतरी भारदस्त झाली आहे. पण मनाचा मोकळेपणा पूर्वीसारखाच आहे. हे माझे गुरुजी असे म्हणून तिने माझी प्रांतसाहेबांशी प्रथम ओळख करून दिली. तेही फार विनोदप्रिय आहेत. त्यांच्याबरोबर आमचे अनेक विषयांवर वादविवाद होतात. सरलाबाईंची मते आणि ती प्रतिपादन करण्याची शैली पाहून मला फार धन्यता वाटते. प्रत्येक गोष्टीत त्यांची विशाल बुद्धिमत्ता दिसून येते. परवा असे झाले, बोलता बोलता सरलाबाईंनी माझी काही मते कशी चुकीची आहेत ते सप्रमाण सिद्ध केले. अगदी चूक कबूल करायला लावलेच मुळी. तेव्हा प्रांतसाहेब म्हणाले, गुरुसे चेला सवाई म्हणतात तसेच झाले हे. मी म्हणालो, शिष्याकडून पराभव करून घेण्यात गुरुचाच गौरव असतो. हे प्रवचन ऐकून तर मी अगदी थक्कच होऊन गेले. विद्यार्थिनी म्हणजे एक बायको माणूस ती काय, आणि ती पुरुषांशी वादविवाद करते काय? तिच्या नवऱ्याला तरी कसं खपतं हे? मी अशी वागले तर इकडे काही आवडणार नाही खास. आणि मी हे बोलूनही दाखवले. त्यावर म्हणणे झाले, वा, का नाही आवडायचे? तू वादविवाद करू लागलीस असे सर्व विषय जर तुला बुद्धिगम्य झाले तर मला नाही का आवडणार? आवडलेच पाहिजे. म्हटले आहे ना, गुणाहा पूजास्थानम.
पुरे पुरे झाली थट्टा. मी कुठे एवढी विद्वान आहे? पण इकडे एवढ्या परीक्षा दिल्या आणि बायको माणसाकडून पराजय करून घेतला. काही अपमान नाही वाटला? छे, त्यात कसला अपमान आणि पराजय? आपली मतं जर चुकीची असली आणि ती चूक जर कोणी सप्रमाण दाखवली तर नको का कबूल करायला? आणि बायको माणसांचं म्हणतेस, परंतु विद्वत्तेशिवाय योग्यता येत नसते. बायको असो पुरुष असो, विद्वत्तेला मान हा दिलाच पाहिजे, नाहीतर मूर्खात गणना व्हायची. इकडे शहाणपणाचा म्हणून पत्करलेला मार्ग मला तरी मूर्खपणाचा वाटला, परंतु बोलून दाखवण्याचा अमर्यादपणा मी केला नाही. मला स्तब्ध राहिलेली पाहून पुढे म्हणायचे, का चूप का? सरलाबाईंना पाहण्याची इच्छा आहे का? खरेच सांगतो, एकदा तरी चल त्यांच्याकडे. आणि शिक्षणाने किती बहुश्रुतपणा येतो ते पहा. तुला आणायला सरलाबाई नेहमी सांगतात, प्रांतसाहेबही म्हणत होते. तुमची हरकत नसेल तर एकदा घेऊन या कुटुंबाला. आमची हरकत नाही, पण तुमची असणार हे मला ठाऊकच. म्हणून परवा त्यांच्याकडे स्त्री पुरुषांची मिश्र पार्टी झाली तेव्हा तुला त्यांचे आग्रहाचे आमंत्रण होते, पण तू येणार नाहीस ही खात्री. तेव्हा तुला मी सांगितले नाही, पण तेथे मात्र खोटेच बोलावे लागले. बाळ्याला ताप आला म्हणून येता आले नाही असे सांगितले काहीतरी. शी, शेवटी खोटंही बोलायचं ना? मी स्वगत म्हणाले, इडापिडा टळो, माझ्या बाळाला का ताप आणायचा? मनुष्य एखाद्या नादी भरलं म्हणजे लाडक्या लेकराचंही त्यास काही वाटेनासं होतं. स्वारी किती सरळ आणि शहाणी मी आजवर समजत होते. पुरुषांच्या मनाला काही बंधनं नसतात हेच खरं. वरीलप्रमाणे माझे विचार चालले असता मला इकडचा राग तर आलाच, पण असूयेच्या वाऱ्याने माझे डोके कमी भडकले नव्हते. त्यामुळे माझ्याने काही बोलवले नाही. हे एका अर्थी बरेच झाले. मला स्तब्ध पाहून स्वतः म्हणायचं, काय रुचले नाही वाटतं आमचे बोलणे? बरे बुवा, परत घेतो आम्ही, काही अधिक उणे झाले असेल ते. पण खरेच सांग, एकदा येणार की नाही तू त्या सरलाबाईंकडे? त्यांचा मुक्काम आता थोडेच दिवस आहे. पुढील रविवारी त्यांच्याकडे पार्टी आहे. मागच्याप्रमाणे मिश्र नाही, वेगवेगळी आहे. तू आलीस तर भेटीचा योग येईल, नाहीतर अशी संधी आणू म्हटल्या यायची नाही. नेहमीचे बोलणेच रसाळ असायचे व कितीही राग आला तरी तो त्यात विसरून जावयाचा. हा नेहमीचाच अनुभव होता. परंतु आजचा प्रसंग अपवादरूप ठरला. असूयेच्या आगीने माझे मन पोळत होते. शिकस्तीच्या प्रयत्नाने मनोविकार दडपून पार्टीला जाण्याचे मी कबूल केले. मला वाटले मी येणार हे ऐकून बरे वाटणार नाही, परंतु उलट मी येणार हे ऐकून आनंद झालेला दिसला. तेव्हा मात्र मला आश्चर्यच वाटले.
शेवटी तो अपूर्व आदित्यवार उजाडला. बरोबरच जाऊ असे स्वतः म्हणायचं, परंतु रमाबाईबरोबर येईन मी असे सांगितल्यावर शेवटी गेली स्वारी व मीही निघण्याच्या तयारीला लागले. मुले शेजारच्या काकूंच्या स्वाधीन केली व मी रमाबाईंकडे गेले. त्या चांगल्या शिकल्या सवरलेल्या होत्या. सुशिक्षित व श्रीमंत समाजात वागलेल्या मैत्रिणीच्या सोबतीची आज मला जरूरच होती. त्या म्हणाल्या, पाचाला जायचं मग इतकी घाई का? परंतु मी ते ऐकले नाही. थोडे आधी गेलेले बरे असे मला वाटले. आम्ही गेलो तेव्हा शिपायाने आम्हास दिवाणखान्याची वाट दाखवली. तेथे एक मुलगी होती. तिने आम्हास बसायला सांगितले. आम्ही सरलाबाईंची चौकशी केली तेव्हा ती म्हणाली, माईसाहेब फराळाचं करीत आहेत, इतक्यात येतील. हे ऐकून मला तर आश्चर्यच वाटले. शिकलेली व श्रीमंत बाई स्वतः फराळाचे करीत आहे हे ऐकून कुणाला आश्चर्य वाटणार नाही. थोड्याच वेळात दारावरचा रेशमी पडदा दूर सारून एक सुस्वरूप तरुणी हास्यमुखाने दिवाणखान्यात आली. तिच्या पायात गवती सपाता होत्या आणि ती इंदुरी लुगडे नेसली होती. तिचा एकंदर पोशाख अगदी साधा होता. दागदागिने तर काहीच नव्हते असे म्हटले तरी चालेल. तरीसुद्धा ती सुंदर दिसत होती. विशेषतः तिची मुद्रा फारच तेजस्वी होती. ह्याच त्या सरलाबाई उर्फ माईसाहेब हे आम्ही ओळखले. त्यांनी आम्हास हात जोडून नमस्कार केला. आम्हीही प्रतिनमस्कार केला. मला थोडा वेळ थांबावे लागले याबद्दल त्यांनी माझी क्षमा मागितली. सुशिक्षित व श्रीमंत बाईची माझ्याशी ही आदराची व मोकळेपणाची वागणूक पाहून मला फार कौतुक वाटले. इतक्यात इतर आमंत्रित स्त्रियाही आल्या. प्रत्येक येणाऱ्या बाईचे त्या हास्यमुखाने स्वागत करीत व दुसऱ्या स्त्रियांना तिचा परिचय करून देत. प्रत्येक बाईला त्यांनी काही ना काही माहिती विचारली. प्रत्येकीशी त्या मोकळेपणाने बोलत, जणू काय त्यांचा पूर्वीपासून परिचय आहे असेच ऐकणाऱ्यास वाटावे. प्रत्येक बाईच्या मुलाबाळांची त्यांनी चौकशी केली. ज्यांना मुली होत्या त्यांना मुलींना शिक्षण कोणत्या प्रकारे देता, मुलींच्या शिक्षणात कसा काय फरक करावा असे तुम्हाला वाटते, येथे स्त्रियांनी एकत्र जमून विचारविनिमय करण्याची साधने काय आहेत, इत्यादी प्रश्न त्या सारखे विचारत होत्या. त्यांच्या या प्रश्नांना खरोखरी नकारार्थी उत्तर देणे भाग होते. परंतु कमलिनीबाईंनी बाजू सावरली. त्या म्हणाल्या, मुलींच्या शिक्षणाकडे लक्ष देतो तर काय झालं? माझ्या सर्व मुली मी कन्या शाळेत घातल्या आहे. त्यांनी फक्त जेवावं आणि शाळेत जावं. घरातलं काम त्यांच्याकडून अगदी करवून घेत नाही. म्हटलं आहे बायकांचा जन्म, पुढे आहेतच सगळी गृहकृत्य करायची, आतापासूनच कशाला ताप. शिवाय गायनाला मास्तर ठेवले आहेत. हल्लीच्या पद्धतीनं सर्व झालं पाहिजे ना, नाहीतर लग्न होताना पंचाईत.
सरलाबाई म्हणाल्या, गृह शिक्षणाचं महत्त्व सर्वात जास्त आहे. मुलांच्या आचार विचारांकडे लक्ष देणे, विशेषतः मुलांचं शील बनवणं ही गोष्ट अधिक महत्त्वाची आहे. यावर नलिनीबाई म्हणाल्या, खरंच ते. शिवाय नुसतं मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष देऊन नाही भागायचं, त्यांच्या शरीर प्रकृतीकडेही लक्ष द्यायला हवं. त्यांच्या वयाच्या मानाने भरपूर व योग्य अन्न त्यांना दिलं पाहिजे. ते त्यांना चांगलं पचतं की नाही हेही पाहिलं पाहिजे. शिवाय त्यांचं न्हाणं धुणं, कपडे वगैरे स्वच्छ ठेवले पाहिजेत. ह्या कामी मी एक स्वतंत्र बाईच ठेवली आहे. म्हटलं आपल्या हातून इतकी खटपट व्हावयाची नाही, मग मुलांचे हाल कशाला? ह्या कामी निराळं मनुष्य असलेलंच बरं. यावर मालिनीबाई म्हणाल्या, खरं आहे तुमचं म्हणणं. मुलांची व्यवस्था दुसऱ्या माणसाकडे असली म्हणजे सभाबिभांना जायला बायकांना काहीतरी वेळ मिळेल. आता आपली गोष्ट सोडून द्या, पण सगळ्यांनाच कशी निराळी माणसं ठेवता येतील? अशा घरच्या अडचणींमुळेच बायकांना काही म्हणता काही करता येत नाही. सारा जन्म रांधा वाढा उष्टी काढा यातच जातोय आणि सभा संमेलनं कधी करणार? नाही म्हणायला हळदी कुंकवाचे दोन चार समारंभ होतात वर्षाकाठी, तेव्हा एकमेकींच्या गाठी पडतात. अशा वेळीच विचार विनिमय करायला बरे. सरलाबाईंचे वाक्य तितकेच राहिले. शालिनीबाई हसून म्हणाल्या, तेव्हा बोलायला कसला वेळ? यांच्याकडचं हळदी कुंकू घेतलं, त्यांच्याकडचं कधी घेईन आणि माझ्याकडचं कधी देईन असं होऊन जातं. धावपळ करून एकदा दहा घरचं हळदी कुंकू घेऊन संध्याकाळ होताच घरी परत येता आलं म्हणजे मिळवली असं वाटतं. सबंध चैत्र महिना अशा धावपळीत जातो. आपल्या हळदी कुंकवाच्या पद्धती चुकीच्याच आहेत, त्यात बदल केला पाहिजे असे नाही का आपल्याला वाटत? सरलाबाईंच्या वरील प्रश्नाने चकित होऊन सर्वजणी त्यांच्याकडे पाहतच राहिल्या. आपली हळदी कुंकवाची पद्धत म्हणजे एकच समारंभ एकाच दिवशी अनेक घरी असतो. दहा जणी आपणाकडे सवडीप्रमाणे येतील व आपणही सवडीप्रमाणे जावे. वेळ काळाचे मुळीच बंधन नाही. जावे, हळदी कुंकू काय मिळेल ते घ्यावे, निघून यावे. ओळख पाळख, विचार विनिमय या कशाचीच जरूर नाही. आमंत्रण असून गेलो नाही तर पाप लागेल एवढी मात्र दृढ समजूत असते. परंतु अशा कोत्या समजुती तुमच्यासारख्या सुज्ञ बायकांनी टाकल्या पाहिजेत. हळदी कुंकवाच्या द्वारे पुष्कळ सुधारणा करता येण्यासारख्या आहेत. दहा जणींनी दहा घरी निरनिराळ्या दहा वेळा जाण्यापेक्षा एकाच वेळी एकाच स्थळी दहा जणींनी एकत्र जमणे अधिक सुलभ व सोयीचे नाही काय? आपणच सांगा, तिसऱ्या प्रहरापासून रात्रीचे आठ वाजेपर्यंत वाटेल तेव्हा बायकांनी यावे व हातचे काम टाकून हळदी कुंकू द्यावे किंवा येणाऱ्या बायांची वाट पाहत तिष्ठत बसावे, ही पद्धत चांगली सोयीची आहे काय? पुरुषांना तर त्या दिवशी घरी येण्याची बंदीच असते. आपली व आपणामुळे पुरुषांची सबंध दिवस गैरसोय होत आहे असे आपणास कधी वाटत नाही. पण सर्वात वेळेची किंमत अधिक आहे. आम्ही आपली जुन्या वळणाची माणसं, पोक्तपणाच्या आविर्भावाने कमलिनीबाई म्हणाल्या.
चालत आलेल्या चालीत बदल करण्याची बुद्धीच कधी झाली नाही. हळदी कुंकवाच्या कामी दगदगन श्रम झाले तरी तोंडावाटे ब्र काढायचा नाही एवढं बरीक ठाऊक आहे आम्हाला. आपल्या सौभाग्यासाठीच नाही करायचं असतं, मग त्रास मानून कसं चालेल? यावर सरलाबाईंना फारसे बोलता येईल असे मला वाटेना. इतक्यात त्या पुढे म्हणाल्या, अशीच समजूत सर्वत्र आढळते. आमच्याकडे सुद्धा अशीच पद्धत होती, पण आम्ही काही जणींनी एक विचाराने तीत बदल केला. आमच्या गावी बायकांचा एक वर्ग आहे, त्यात आम्ही असे समारंभ सामायिक पद्धतीने करतो. त्यामुळे वेळ व श्रमही वाचतात, शिवाय समारंभ मोठा प्रेक्षणीय होतो. सरलाबाईंचे बोलणे मी अगदी लक्षपूर्वक ऐकले. मला ते फार आवडले. त्यांची मार्मिकता, स्त्रियांच्या उन्नती संबंधाने कळकळ व स्वतः त्या कामी झटण्याची आवड हे पाहून मला त्यांच्याविषयी फार आदर वाटला. तो व्यक्त करण्याकरता काहीतरी बोलावे अशी इच्छा होऊन मी म्हणाले, मोठ्या बायकाही येतात का आपल्या वर्गात? होय, सरलाबाई हसून म्हणाल्या. ज्यांना काहीतरी शिकण्याची इच्छा आहे अशा स्त्रिया व प्रौढ मुली येतात. एक अस्पृश्य जातीची मुलगीही येते आमच्या वर्गात. काय अस्पृश्य? एकदम चमकून मी म्हटले. इतर बायाही प्रश्नार्थक मुद्रेने सरलाबाईकडे पाहू लागल्या. सरलाबाई शांतपणाने म्हणाल्या, होय, पुण्याच्या अहिल्याश्रमात शिकलेली ती मुलगी आहे. आमच्या वर्गात पेटी वाजवायला ती शिकवते. त्याशिवाय पारशी, मुसलमान या जातींच्या बायाही आहेत आमच्या वर्गात. त्यांचा विटाळ मानला जात नाही. मग ह्याच मुलींचा का मानावा? तिचा आमचा देश, धर्म एक नाहीत का? मुख्य गोष्ट स्वच्छता, ती तिच्याकडून नीट राखली जात आहे. मग अवांतर गोष्टीला नसते महत्त्व कशाला? सरलाबाईंचे बोलणे आम्ही निमूट ऐकत होतो. त्यापुढे अधिक बोलल्या असत्या, पण चहाची उपकरणे वाजू लागली, त्यामुळे त्यांना उठावेच लागले. पांढरा स्वच्छ सदरा व तोकडी इजार अशा वेशाने एक तरतरीत मुलगा चहाचे साहित्य घेऊन आला व सरलाबाईंनी सांगितल्याप्रमाणे चहा व फराळाचे त्यांनी आम्हा सर्वांस दिले. मी कधीच अशा मिश्र मंडळीत गेले नव्हते. आता काय करावे असा मला मोठा विचार पडला. मी रमाबाईंच्या तोंडाकडे पाहू लागले. इतक्यात पलीकडे बसलेली एक बाई म्हणाली, मला आज उपवास आहे, काय उकडतं पण. रमाबाई तिला दुजोरा देत म्हणाल्या, खरंच अशा वेळी चहा घेणं म्हणजे. सरलाबाई जवळच बसल्या होत्या. त्या सर्वांना आग्रहाने फराळाचे वाढायला सांगत होत्या. आमचा संवाद त्यांच्या कानी पडला तेव्हा त्या म्हणाल्या, चहा नको असेल तर दूध घ्या, पण आधी काही खाल की नाही? मला स्तब्ध बसलेली पाहून त्या म्हणाल्या, हे काय, आपण काहीच घेतले नाही. उपास आहे का? सर्व जिन्नस उपासाला चालण्याजोगेच आहेत. भजी चिवडा वगळलं म्हणजे झालं. मला उपवासही नव्हता आणि मी चहाही सोडलेला नव्हता. त्यामुळे माझ्याने खोटे सांगवेना, परंतु उत्तरही देववेना. मी स्तब्धच होते. रमाबाईंनी व आणखी दोघी तिघींनी माझेच अनुकरण केले. आमचे हृदयगत सरलाबाईंनी लवकर ओळखले. त्या म्हणाल्या, ब्राह्मणाला सांगू का चहा करून आणायला?
आम्ही नको नको म्हणत असता त्यांनी ब्राह्मणाला वर्दी दिलीच. मळकासा पंचा नेसलेली व तसलेच एक फडके खांद्यावर टाकून ब्राह्मणाची स्वारी आमचा चहा घेऊन आली. खांद्यावरच्या फडक्याने पेले पुसून त्याने आम्हाला चहा ओतून दिला. बैठकीखाली बसून मी तो कोरडा चहा घेत असता शेजारच्या दालनातून स्वतःचा जोराचा हास्यध्वनी ऐकू आला. त्या दालनात पुरुष मंडळींची बैठक होती. खानपानाच्या जोडीला कडाक्याचा वादविवाद व जोराचे हास्यविनोद याशिवाय पुरुषांच्या बैठकीची पूर्तता व्हावयाचीच नाही या नियमाला अनुसरूनच ते हसणे होते. तरी पण मन जरा चपापलेच. सरलाबाई प्रेमाने आम्हाला हवे नको विचारित होत्या. त्यांची ती प्रेमादराची वागणूक व आदर तिथ्याबद्दलची तत्परता पाहून मला फार आनंद झाला. पार्टीला येण्यापूर्वीचे पूर्वग्रह पालटून त्यांची जागा आदराने घेतली. घरी आल्यावर मला सरलाबाईविषयी वाटत असलेला आदर मोठ्या आनंदाने मी जवळ व्यक्त केला. त्यांचा मनमोकळेपणा, निर्गवी स्वभाव, अगत्याचे आदरातिथ्य इत्यादी सद्गुण वर्णन करायला मला तेथील सर्व हकीकत सविस्तर सांगावी लागली. हकीकत ऐकून आधी संतोष वाटल्याची चिन्हे दिसली, परंतु लवकरच मुद्रा पालटली. गंभीरपणे विचारले, काय तू निराळा चहा करून घेतलास? वाह, छान आहे तुमचे सोवळे. शेजारच्याच दिवाणखान्यात आम्ही पुरुष मंडळी तेच चहा फराळाचे घेत असता तुम्ही सोवळे सांभाळून होता ना? पुरुषांना काय सर्व चालतं, आम्हाला मुळापासून स्वच्छतेची सवय जडलेली. स्वच्छ अस्वच्छतेचा निवाडा तर तुमच्या तोंडूनच झालेला आहे. आधी आलेला चहा अस्वच्छ होता की नंतर आलेला ते तुम्हीच सांगा बरं. तुझ्या वागणुकीने त्यांना काय वाटले असेल? ते खरं, पण पूर्वीपासून. मला मध्येच थांबवून म्हणायचे, हल्लीच्या नव्या मनूत समता, सुधारणा इत्यादी तत्वांचा सर्वत्र प्रसार करण्याची प्रवृत्ती वाढत असताना रूढीचे पालुपद गात बसणाराला काय म्हणावं? पूर्वी तरी एक वेद, एक धर्म, एक देव आणि एकच वर्ण होता. याप्रमाणे पुष्कळच बोलणे झाले. ते ऐकत असता मला वाईट वाटून माझ्या डोळ्यात अश्रू आले, परंतु ते संतापाचे नसून अनुतापाचे होते एवढे मात्र इथे सांगितले पाहिजे.